जिल्हा परिषद धाराशिव व पंचायत समिती वाशी यांच्या वतीने वाशी येथील सभागृहात गटविकास अधिकारी मोराळे मुळे, समूह संघटक शेळके यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. हा कार्यक्रम देवर्षी एज्युकेशन सोसायटी उत्तराखंड यांच्यामार्फत घेण्यात आला. कार्यक्रमात संस्थेचे अनिल राऊत यांनी संकल्प, संकल्पना व चित्रफितीद्वारे व खेळाच्या माध्यमातून जनजीवन मिशनमधील कामाची देखभाल दुरुस्ती कशी करायची याची सविस्तर माहिती दिली. यानंतर कार्यक्रमात जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांनी पाणी हे जीवन आहे, जनजीवन मिशन म्हणजेच लोकचळवळ होऊन प्रत्येकाने पाण्याची काटकसर व शुद्ध पाणी कसे मिळेल यावर माहिती दिली. यानंतर सहयोगी राजू कांबळे, विजय धर्माळ, तस्लीम तळवी, शाहरुख तळवी यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी सरपंच सुनील जाधव यांनी अनुभव कथन केले. कार्यक्रमाला तालुक्यातील जलसंरक्षक, ग्रामसेवक, सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीतर्फे चालू आहे. पूर्ण वाशी तालुक्यातले जे काही पाणी पुरवठ्यावर काम करणारे, देखभाल करणारे या ठिकाणी आलेले आहेत, सरपंच आलेले आहेत. मुळात गोष्ट अशी आहे की कुठलीही योजना ही लोकांच्या हातात असते, लोकांनीच ती योजना राबवायची असते. परंतु गोष्ट अशी आहे की कुठलंही प्रशिक्षण ठेवलं किंवा कुठलं माहिती दिली तर त्या लोक येत नाहीत. ग्रामसभा ठेवली तर चांगल्या कामाला ग्रामसभेला सुद्धा लोक येत नाहीत. मुळात गोष्ट आहे की लोकांचीच चूक आहे. आज जे आपण म्हणतो की पाणी पुरत नाही किंवा पाणी नाही किंवा पाण्याचं व्यवस्थापन नाही, त्याला कारणीभूत लोकच आहेत. आता सरपंचांनी सांगितलं की लोक 80% लोक भरीत नाहीत, कर भरत नाहीत. त्याची सुद्धा जागृती ग्रामपंचायतनं करणं महत्त्वाचं आहे की गाव तुमचं आहे, पाणी तुमचं आहे, तुमच्यासाठी आहे, तुम्ही ते केलं पाहिजे. किंवा जी काही व्यवस्था आहे, जी काही व्यवस्था तुम्ही पाणी पुरवता गावाला, त्या पाणी पुरवण्यासाठी सुद्धा जो काही तिथं कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा लोकांना.